नमस्कार मित्रांनो, आज आपण hooponopono ही प्रार्थना आध्यात्मिक दृष्टिकोनातून कशी आहे ते पाहूयात. हवाईन परंपरेमध्ये hooponopono म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याची शुद्धी. आपण अनुभवतो त्या अडचणी म्हणजे आपल्या आत्म्यावर जमा झालेल्या कर्मांचा धूर. I am sorry, please forgive me असे म्हणल्यावर आपण स्वतःच्या आणि इतरांच्या आत्म्याला देखील शुद्ध करतो. क्षमा म्हणजे दैवी ऊर्जा. वेदांत आणि उपनिषदांमध्ये सांगितलं आहे, क्षमा हा दैवी गुण आहे. hooponopono आपल्याला क्षमा करून देवाशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवतो. जेव्हा आपण क्षमा करतो तेव्हा आत्म्याला दैवी शांततेचा अनुभव येतो. प्रेम ही एक परमशक्ती आहे. आध्यात्मिक स्तरावर I love you हे वाक्य विश्वाच्या अनंत प्रेमाशी जोडणारा मंत्र आहे. प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. आपण जेव्हा I love you म्हणतो तेव्हा प्रत्यक्षात आपण देवाला प्रणाम करत असतो. कृतज्ञता म्हणजे भक्तीचा मार्ग. Thank you असं म्हणणे म्हणजेच आभार मानणे ही भक्तीची खरी पायरी आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, जो भक्त कृतज्ञ आहे त्याच्यावर माझी कृपादृष्टी असते. hooponoponoमधील कृतज्ञता ही आपल्याला दैवी कृपा आकर्षित करून देते. कर्मबंधनातून मुक्ती. आपण जे दुःख भोगतो ते आपल्या भूतकाळातील कर्मांचे परिणाम आहेत. hooponopono हा एक कर्मयोग आहे. आपण I am sorry, please forgive me असे म्हणतो तेव्हा त्या कर्माचे बंधन हळूहळू सुटू लागते. त्यामुळे आपला आत्मा हलका होतो आणि पुढील जन्मातील भार कमी होतो. दैवी उपस्थितीशी जोड. हवाईन परंपरेनुसार hooponopono ही प्रेयर आपल्याला डिव्हाइन क्रिएटर म्हणजेच सोर्सशी थेट जोडून देते. भारतीय तत्त्वज्ञानात यालाच परमेश्वराशी एकात्मता असे म्हणतात. आपण सतत ही चार वाक्य म्हणत राहिलो तर आपल्यामध्ये दैवी ऊर्जा वाहू लागते. ध्यान आणि जप. hooponopono ही एक जप साधना आहे. जसे आपण ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम असे म्हणतो, तसंच ही चार वाक्यही मंत्रासारखी आहेत. सततच्या जपामुळे मनाची चंचलता शांत होते आणि साक्षीभाव जागृत होतो. संपूर्ण सृष्टीशी एकत्व. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण सर्व एकाच विश्वचेतनेचा भाग आहोत. hooponopono सांगतं, तुझं दुखणं माझं दुखणं आहे, तुझा आनंद माझा आनंद आहे, कारण ऊर्जा स्तरावर आपण सर्व एकच आहोत. म्हणूनच जेव्हा आपण कुणाला क्षमा करतो तेव्हा प्रत्यक्षात आपण संपूर्ण विश्वाची ऊर्जा शुद्ध करत असतो.
मित्रांनो, hooponopono ही केवळ मनोविज्ञान किंवा आकर्षणाचा नियम नाही. ही साधना म्हणजे देवाशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you हे शब्द भावनेने म्हणतो तेव्हा आपल्या आत्म्यावरचं कर्माचं ओझं हलकं होतं, दैवी कृपेचं द्वार उघडतं आणि आपण शांतता, प्रेम आणि आनंदाचा खरा अनुभव घेतो. धन्यवाद.